स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो मित्रांनो, संध्याकाळ झाली आणि आपले ते साखरचौथचा गणपती बाप्पा आलता, ते आपल्याला माहितीच आहे. सो आज गणपती बाप्पाचं विसर्जन आहे आणि आता आपली पूर्ण तयारी झालेली आहे. सो आरती विरती करून झाली आमची. तर आता गणपती बाप्पाला काढायचे आणि निरोप द्यायचा आपल्याला गणपती बाप्पाला. सो इकडे सगळी तयारी चालू आहे. हे बघा, मांडव सजवायला घेतला. आणि आमची बघा बाय, बघा आमची. ए हिरोईन, हिरोईन, ए हिरोईन, ए हिरोईन, इकडं माकड बघायला ना मागत. हे बघा, इकडं टेम्पो सजवायला घेतलाय.
हॅलो गाईज, आम्ही इथं पाडतोय
काय वाढता?
पानं सजवासाठी.
तेवढं तुम्ही फाडाफाडीचे काम करा, मी पण अर्धा हातभार लावलाय. हे बघा, आतमध्ये इन्व्हर्टर लावलाय. साधा काम ना आपला. काय पाहिजे?
मोबाईल कुणाचं तरी चेक करायला.
थांब. हे बघ, इकडे फोकस बिकस वन साईड केलीची पाना. कुठं?
माझं
कशाला नको. सो आता गणपती बाप्पाला काढून घेऊ, म्हणजे तिच्या मकरदीमधून लाईक घेऊया आपण बाप्पाचा. बाप्पा आहे. <laughs> बाय पडून घेऊया. बघ आमची ए बब्बे, ए.
थांब रे, ए हायकर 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 बाय बबलू. हा.
ए हिरोईन, ए हिरोईन.
सकाळपासून पत्ते खेळतात, जिंकले पैसे.
पैसे पाहिजे बाबा तुला?
बघतच नाही.
काय ग?
नाही.
कुठे? एवढा ॲटिट्यूड तुला?
मग काय?
एवढा हू?
काकांनी घेतलीच नाही मला सकाळपासून, पत्त्यावरच्या जोरावर आहे काका.
हो का?
मग काय?
ए हिरोईन, ए हिरोईन, असा पण मागत ना कुत्री. तू ये माझ्याकडे, आता दातच पाडतो बघ साले माकड बोडायची. <laughs> चला.
आणलं का रे? गणपती बाप्पाला आपल्या मकानीमध्ये काढलेलं आहे आणि आता फोटो काढतोय आपण. हे बघा, सर्व फॅमिली आले फोटो काढायला. मी तर अजून एक पण फोटो नाही काढला. हमको भी ले लो रे फोटो में.
फोटो कोण काढाल? फोटो घ्या, फोटो काढा.
फोटो काढा, फोटो ठेवा कॅमेरा लावून.
कट्ट्यावर कट्ट्यावर उभा राहिला.
रोहन दादा काढाल ना?
तर पब्लिक घरची पब्लिक आहे पूर्ण, घरातलेच सगळी बोर्ड फॅमिली आपली. आता कॅमेऱ्यात पण बसत नाही. हा, आले आले आले. फोटो काढा सांगितलं ना मला घ्यायला. थांब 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 थांब. ए जा नाही टेम्पो. कोणी? हो, 200 रुपयाला. हो, चांगलं आणलं मग. हे डाउनलोड केलीत ना?
हा, टाकले केलीत ना.
मगाशी मस्त वाजलं, मगाशी मस्त वाजलं. अरे, त्या प्लास्टिक काढायला लागतो.
जमलो आपण.
मित्रांनो, आपण गणपती घाटावर आलेलो आहेत. सो आता गणपती बाप्पाला काढून घेऊ आणि आरती करून घेऊ इथे. घेऊ.
गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती
गणपती बाप्पा
मोरया.
मूर्ती.
जा तर मध्ये जा, जा तर.
राम हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. जय पडे ना आम्हाला. सो मित्रांनो, आरती पण झालेली आहे आपली. तर बाप्पाचा शेवटचा गणपती घेऊया आणि बाप्पाला आपल्या जवळच आहे गणपती विसर्जन.
एक लाडू चंद्रावर, गणपती बाप्पा उंदरावर. एक लाडू चंद्रावर, गणपती बाप्पा उंदरावर.
सो मित्रांनो, गणपती बाप्पाला आता आपण विसर्जन करत आहोत.
गणपती बाप्पा.
गळ्यात टाका मग बुडवताना येईल ना वर.
आहे जा, रस्ताच येतो पूर्ण. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी. मित्रांनो, फायनली गणपती बाप्पाला आपण अखेरचा निरोप दिलेला आहे. आता आता जाऊया घरी, पहिले प्रसाद खाऊया. मेन आपला प्रसादाचं काम आहे. नीट चला खाली बघत. महेश भाई, क्या कर रहे हैं? चलो, अब चल के चल के जाना पड़ेगा. हाँ.
चल भाई.
वो भिजा हुआ फिर कुछ लगेगा क्या अभी? हाँ.
लगे अभी गाड़ी डाल.
कांगारू बिंगारू क्या?
जाना पड़ेगा.
चला, गाडी क्रमांक 1552, कोल्हापूर सांगली सातारा. बसून घ्या, चला पटकन. मित्रांनो, भेटूया डायरेक्ट घरी. हे बघा, गाडी भरलेली आहे आपली.
अरे आला आवाज पाहिजे होता पात्रा. आपण उभा राहून गेलो असतो.
चलो, हमको लेके जाओ भाई. हम क्या चल के आए क्या?
आम्ही येतो ह्याच्यावर उभा राहून.
हम चल के आए क्या?
थांब थांब नाना.
ए, कुठे जायचं फिरायला? ए काका, फिरायला कुठे जायचं? फिरायला कुठे जायचं?
नाना पाय काढ.
दुबईला जायचं का? चलो आम्ही दुबई.
गणपती बाप्पा.
मोरया! लवकर या! काय वाटतं बघ कालोखात. अण्णा.
गाडी कुठे?
महेश भाई, हलू दे, हलू दे महेश. रोडचं काम घेतलं आम्ही आता. उद्यापासून मासा घेऊन चाललोय आम्ही. हे पूर्ण रोड आम्हीच बनवायला घेतला आता. साधा काम ना भाई आमचा. हलू रे. हा, रोड बघा आमचा आहे बघा. रोड कमी ना, गड्डे जास्त आहेत. चलो चलो.
मोरया. चलो आ गए हम, पोहोच गए दुबई. दुबई हे बघा गँग बघा. ए चला 10-10 रुपये काढा लागले नाही. 10-10 रुपये घे रे माझा, 10-10 रुपये घे यांच्याकडून.
काय ग असं का?
सगळा खाली करतोय.
बिट्टी चला उतरा,
निकिता की आरती घे, निकिता की आरती घे.
उतरा गड्याओ.
कडीवर थांब ये.
या बायलाचा आरती पण घ्यायला कंटाळा. निश्चित हा ना, निश्चित येते गणपतीला. आरती घे बोललो तर आरती नको करते अशी म्हशी करते.
ऐकू घे कडीवर.
काय बोल काय
ये तू एवढी आणि बसून आलो.
हो ना. चला किती जण होती? 30 जण असतील ना. 30 रुपये म्हणजे 300 रुपये होतील, 300 रुपये होतील. 10 रुपयाच्या हे नाही.
ये पुढे.
आता सामान पहिले उतरून घेऊ दे.
पडली नाही ना?
लावताना काय ना वाटलं, आता काढायला कंटाळा येतो. लावताना मजा येते, काढायला आता कोण नाही येणार बघा.
नाही नाही, तिकडे कोणाची तरी
हे बघा इन्व्हर्टर लावलाय बघा खास.
उचल ना.
साधा काम नाही भाई आपला, बेकार काम आहे. घेतलं काढून. ये देखो प्रसाद देखो.
ए, दे मला का तूच खातो आधी.
ते बघते बघ.
रसच वाटतोय का आम्हाला देतो?
ए बायले आहे ना वाट.
खातो का आम्हाला देतो?
हा
एवढा चांगला नाचला तो आज.
ए आंड्या बोलतो मला नाताळ शिकव, असा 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 असं करू होता तसा.
सोन्या सोन्याचा सोन्याचा गोला.
भारी नाचला, भारीतला माहिती काय इथला अरे
दाखवते मला.
पोहे दे पोहे.
हिचा काय चाललंय बघ.
हा बाबा तो होय
हे बाबू, हिचा काय चाललंय बघ, हिचा काय चाललंय.
संत्री व्हायला लागतोय. संत्री का मोसंबी
मावशीने दिला का?
झुकणार झुकडी वारे
तसं केलाच जास्त.
केलं होतं तेवढं.
कमी होती का आपल्याला?
पाहुणे कमी आले केली. सफरचंद बिफरचंद काय ना नुसतं केली हो थोडं.
केली होती ना.
बघाल तो केली घेऊन येत होता. ए बब्बी, ए बब्बी
देवाच्या पुढं केलीच ठेवतात ना.
येते. या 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 या.
पण यांनी अंशू, वंशू, वेदू आणि आव्या पेढ घालत नाही चौघाई पेढ.
ये कशी बघते बघ. ये हिरोईन आहे आमची, हिरोईन आमची.
आव्या बाबा असा असा.
हिरोईन आहे हिरोईन. बाबा बाबा बाबा, अरे बाबा बाबा. कर, बोल बोल लोक, अजून जोरात, अजून जोरात, अजून जोरात.
चलो, कपडे निकाल, चलो.
शेंबडी.
हे जेवलं का? हे बोलतील का केला बरं बोलतील, एक डाव गेलो, एक डाव गेलो हा.
कोण? सो मित्रांनो, आपल्या गणपती बाप्पाचा निरोप देऊन आपण आलेलोच घरी आणि आता जेवण घेऊन झालंय, म्हणजे रेडी झालं, करून गेलो सगळं. सो आता जेवण घेऊन घेतील. बिटे, तू लय त्रास दे मी बाहेर गेल्यावर. सो आता जेवण घेऊन घेऊया आणि आपल्या ब्लॉगला इथेच एंड करूया आणि भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या भावाच्या चॅनलला. तोपर्यंत good night, take care, sweet dream, bye.